नमस्कार मित्रांनो, मी तुमची आवडती होस्ट आणि दोस्त डॉक्टर मानसी आणि आज करिअरी सल्ला या सदराच्या नवीन भागात मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते, फक्त आणि फक्त आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल म्हणजेच My Manchवर. तर मित्रांनो, असं म्हणतात, hard work is the key to success. बरोबर आहे की नाही? आणि आजच्या आमच्या ज्या काही गेस्ट आहेत ते याचं उत्तम असं उदाहरण आहे. आज आपल्या करिअरी सल्ला या भागात आलेल्या गेस्ट आहेत त्या म्हणजे मिसेस मानसी वैभव पाटील. त्यांची नियुक्ती जी आहे आत्ताच प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून महिला बालविकास खात्यात झालेली आहे. तर करूया welcome आजच्या आपल्या गेस्टचे. नमस्कार मानसीजी.
नमस्कार, मी मानसी वैभव पाटील. जसं मॅमने माझं इंट्रोडक्शन करून दिलंय की मी नुकतंच प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून सिलेक्शन झालं आहे.
माझा असा प्रश्न असणार आहे तुम्हाला पहिला की तुमचं बालपण कसं होतं, तुमचं एज्युकेशन, तुमचा आतापर्यंतचा प्रवास आमच्या प्रेक्षकांना तुम्ही समजावून सांगाल.
हो, तर माझं बॅकग्राऊंड म्हटलं तर आई वडील दोघंही शिक्षक होते. मी माझं प्रायमरी एज्युकेशन मानूरच्या शाळेतून केलं आहे. त्यानंतर माझं हायस्कूलचं जे एज्युकेशन आहे ते जिजामाता कन्या विद्यालय देवळा येथून केलं आहे. त्यानंतर मी 11th 12th KTHM college Nashik इथून कंप्लीट केलं. BSc बायोटेक्नॉलॉजीमध्ये डिग्री घेतली आणि त्यानंतर MBA marketing Pune युनिव्हर्सिटीमधून पासआउट आहे. जसे माझे MBA complete झालं तसं अगदी लहानपणापासूनच मी ठरवलं होतं की मला ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये जायचं आहे किंवा मग IAS, IPS यासारख्या गोष्टींमध्ये करिअर करायचं आहे. त्यामुळे हा लहानपणापासूनच एक ध्यास होता की पुढे करिअर करायचं एकतर ऍडमिनिस्ट्रेशन ऑफिसर बनूनच. म्हणूनच जसे माझे पोस्ट ग्रॅज्युएशन झालं, मी UPSC साठी प्रिपरेशन सुरू केलं. जसं UPSC साठी प्रिपरेशन करता करता इतर एक्झामही जसे की MPSC असतील, सरळ सेवा असतील, कंबाईन एक्झामिनेशन असतील, त्याही देण्याचा मी प्रयत्न केला. आणि अनेक जे अडथळे आले माझ्या जीवनामध्ये, काही इमोशनल गोष्टी झाल्या, त्यानंतर काही अपयश पचवण्यात आले, तर त्या सगळ्या गोष्टीतून धडा घेऊन कुठेतरी आज हे यश मी मिळवण्यात सक्सेस झाले.
अच्छा, तर आपण असं म्हणतो की अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, तर त्या पद्धतीनेच तुम्हाला काही सांगायचंय का इथे?
हो, ऍक्च्युली 2021 मध्ये मी जेव्हा राज्यसेवा प्री क्लिअर केली होती आणि एक वाईट इन्सिडेंट माझ्या लाईफमध्ये झाला, तो म्हणजे की माझे वडील वारले आणि विदिन 1 मंथ मला त्या MPSC ची मेन्स एक्झामिनेशनसाठी प्रिपेअर करायचा होता आणि टाइम भेटला फक्त 1 मंथ. तर खूप मोठं दुःख त्यावेळी माझ्या आयुष्यात होतं की एक आधार होता जो माझा आणि त्यांचं असं अचानक जाणं माझ्यासाठी खूपच दुःखदायक होतं. तरीही त्या गोष्टीतून सावरून मी एक महिन्यामध्ये MPSC मेन्सच्या प्रिपरेशनसाठी तयारी सुरू केली. पण अपुरा वेळ आणि थोडी मानसिक स्थिती ठीक नसल्यामुळे मी ती एक्झाम क्लिअर करू नाही शकले. परंतु तसाच मी कंटिन्यू प्रवास सुरू ठेवला, मेहनत सुरू ठेवली आणि त्यानंतरची जी राज्यसेवा होती त्यामधून मी FSO या पोस्टसाठी क्वालिफाय झाले होते. प्रीसाठी, मेन्ससाठीही क्वालिफाय झाले. पण ते पुन्हा एकदा <laughs> असं म्हणा की अनलकी किंवा मग काही प्रयत्न कमी पडले असतील, माझा 3 मार्काने FSO ची पोस्ट, फूड सेफ्टी ऑफिसर ही जी पोस्ट होती ती 3 मार्काने राहून गेली. पण तरीही न डगमगता पुढील ज्या काही एक्झाम होत्या, कंबाईन असेल किंवा राज्यसेवा असेल, त्या देणं मी कंटिन्यू ठेवलं आणि त्यामध्येच माझं कंबाईन प्री क्लिअर झाली. आणि ही एक्झाम ही जी WCD म्हणून ओळखली जाते, वुमेन अँड चाइल्ड डेव्हलपमेंट ह्या डिपार्टमेंटमधून प्रोबेशनरी ऑफिसरसाठी पोस्ट होती, तर ती एक्झाम मी महाराष्ट्रातून उत्तम ऑलमोस्ट थर्ड नंबरवर, लेडीजमधून थर्ड नंबरवर क्वालिफाय झाले.
मानसीजी, तुमचा हा जो काही प्रवास आहे तो अगदीच वाखणण्याजोगा आहे आणि खरंच मला असं म्हणायला इथे योग्य असं वाटतंय की संघर्षातनच एक मनुष्य हा घडत असतो आणि तुम्ही त्याच पद्धतीने संघर्ष करून आज इथे पोहोचलेले आहात, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. मानसीजी, माझा तुमच्यासाठी पुढचा प्रश्न असा असेल की तुम्हाला ह्या सगळ्या प्रवासात कुणाकुणाचा सपोर्ट लागला, कुणाकुणाचं मार्गदर्शन मिळालं, ते देखील आमच्या प्रेक्षकांना ऐकायला नक्कीच आवडेल.
MPSC म्हटलं की म्हणजे लोकांच्या एक मनात असतं की MPSC आणि लग्न करणं हा जो आहे तो एक अडथळा म्हणून लोक समजतात, MPSC असेल किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनच्या प्रिपरेशनसाठी. तर माझं एक म्हणणं असेल की लग्न ही एक स्ट्रेंथ ही असू शकते. जसं आता मी अगदी लग्नानंतरच असं म्हटलं तर लग्नानंतर माझा प्रवास सुरू झाला MPSC UPSC साठी, तर त्याच्यामध्ये घरच्यांचा सपोर्ट असणं, आपल्या जोडीदाराचा सपोर्ट असणं ही खूप खूप मोठी गोष्ट असते. आणि नशिबाने तो सपोर्ट मला भेटला. अगदी माझ्या लहान मुलीचाही सपोर्ट भेटला, सासू सासऱ्यांचा खूप सपोर्ट होता. त्याच्यामुळे मी हे जी गोष्ट, जे यश मिळवलं आहे त्यामध्ये सर्वात मोलाचा वाटा असेल तो माझ्या घरच्यांचा आहे, माझ्या जोडीदाराचा आहे, माझ्या मुलीचा आहे आणि माझ्या सासू सासऱ्यांचा आहे.
खरंय. मला असं वाटतं मानसीजी की एका स्त्रीला जर पुढे जायचं असेल तर खरंच घरच्यांचा, म्हणजे एक स्त्री स्त्रीला जसा पाठिंबा देते, म्हणजे तुम्ही म्हटले की सासूचा पाठिंबा तुमच्यासाठी महत्वाचा होता, तुमच्या पार्टनरचा, आपण म्हणतो की एका यशस्वी माणसामागे स्त्री असते, पण एका यशस्वी स्त्रीमागे हा पुरुष असतो आणि हे तुमच्या उदाहरणातनं इथे आपल्याला कळतं आहे. जी आत्ताचा आपला तुमचा हा जो काही जीवन प्रवास आहे तो अत्यंत वाखणण्याजोगा आहे आणि तुमच्यासारख्या ज्या काही महिला आहेत, ज्या प्रेक्षक महिला आहेत आमच्या, त्या तुम्हाला बघत आहेत आणि त्यांना सुद्धा जीवनात काहीतरी करून दाखवायचं आहे, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
सर्वात महत्वाचं म्हणजे जेव्हा कुठलाही म्हणजे लाईफमध्ये कुठलाही प्रवास सुरू करायचा असेल स्पर्धा परीक्षेचा, तर त्यासाठी सर्वात महत्वाची गोष्ट असते ती कन्सिस्टन्सी, तुमच्या अभ्यासामधली कन्सिस्टन्सी. त्यानंतर त्या एक्झामचा सखोल असा अभ्यास, तो म्हणजे PYQs, previous year question, ते बघणं खूप गरजेचं आहे. PYQ करणं म्हणजेच 80% अभ्यास होय. आणि तुम्ही म्हणजे it doesn't matter how much it takes, 5 years, 4 years, कारण की अभ्यास खूप मोठा आहे. महिलांसाठी कधी कधी टाइम मॅनेजमेंट अवघड असणार आहे, त्यामुळे खचून न जाता आणि आपली मनाची स्ट्रेंथ, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच कुठल्याही सक्सेसच्या की असतात. त्याच्यामुळे मी महिलांना एवढं सांगू इच्छिते की तुम्ही जर प्रवास सुरू केला MPSC किंवा कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा, तर त्यामध्ये तुम्ही PYQ करणं गरजेचं आहे, तुमच्या अभ्यासात सातत्य ठेवणं गरजेचं आहे आणि मेन म्हणजे तुमचा स्वतःवर विश्वास, कॉन्फिडन्स, तुमच्या मनाची स्ट्रेंथ ठेवणं ते खूप महत्वाचं आहे. असं ह्या गोष्टी मिळवल्या की यश खेचून आणता येईल.
खूपच सुंदर, अत्यंत उत्तम असा संदेश तुम्ही My Manchवर आमच्या प्रेक्षकांसाठी दिलेला आहे. खरंच म्हणजे मला तर खूप अभिमान वाटतोय की एक मालेगावातली मुलगी आज या पदापर्यंत पोहोचलेली आहे. तुमच्या आतापर्यंतच्या प्रवासासाठी आणि पुढील प्रवासासाठी My Manch तर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आज My Manchवर आलात आणि आमच्या प्रेक्षकांसाठी इतका सुंदर असं तुमची जर्नी ऐकवली आणि इतका सुंदर संदेश दिला, त्याबद्दल My Manch तर्फे तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much.